फुलंब्री शहरातील महात्मा फुले चौक येथे रोज संध्याकाळी वाहनांची कोंडी होत असून या वाहतुकीच्या कोंडीमुळे सामान्य नागरिकांना आणि वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे.
फुलंब्री तालुका हे महामार्गावर वसलेले असून या तालुक्यातून छत्रपती संभाजीनगर तसेच जगप्रसिद्ध अजिंठा वेरूळ लेणी पाहण्यासाठी देशातील तसेच विदेशातील पर्यटक कायम प्रवास करत असतात. परंतु तालुक्यातील काही फळ विक्रेते मुद्दामहून रोजच महात्मा फुले चौक परिसरात काही राजकीय हस्तीच्या माध्यमातून मुख्य रस्त्यावर आपल्या फळ विक्रेची हातगाडी लावून आपला व्यवसाय करत असतात. त्या हातगाड्यांमुळे तालुक्यात रोजच वाहतुकीची कोंडी होत असते. त्यात गावात जाण्याच्या रस्त्यावर अनेक भाजीपाला विक्रेत्यांनी आपले बस्तान मांडले असून आपल्या मालकीची जागा असल्याचे भासवत आहे. मुख्य म्हणजे नगरपंचायतच्या तिन्ही बाजूंनी यांनी अतिक्रमण केले असून नगरपंचायतांच्या वतीने अशा फळ व भाजीपाला विक्रेत्यांना समजावून सांगण्यात येत असून त्यांना नोटीसही देण्यात आल्या आहे. परंतु सदर फळ विक्रेते हे राजकीय वजन वापरून आपला व्यवसाय करत असून नगरपंचायतच्या वतीनं अनेक व्यावसायिकांना दंडही आकारण्यात आला असून एखादा सण अथवा उत्सव असल्यास पुन्हा या ठिकाणी हातगाड्या लावण्यात येतात. या हातगाड्या नगरपंचायतची बंद होण्याची संध्याकाळी वेळ असल्यामुळे संध्याकाळी सहा वाजेनंतर सदरील फळ विक्रेते छत्रपती संभाजीनगर अजंठा रोडवर आपल्या हातगाड्या लावून आपला व्यवसाय करत असल्यामुळे या रस्त्यावर प्रवास करताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. फळ विक्रेते रस्त्यावर आपल्या हातगाड्या लावतात, यामुळे या परिसरात रोजच मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण होते. मागील काही दिवसांपूर्वी पोलीस प्रशासन व नगरपंचायत कार्यालयामार्फत फळ विक्रेत्यांवर गाड्या लावण्यासाठी हद्द कायम करून देण्यात आली होती. मात्र त्यानंतर काही फळ विक्रेते यांनी आपली मनमानी केली असून पुन्हा रोडवरती गाड्या लावून वाहतुकीस अडचण निर्माण केली आहे. यावरून असे लक्षात येते की सदरील फळ विक्रेत्यांना पोलिसांची भीती राहिलेली नाहीये. मात्र यात ट्रॅफिक पोलीस, स्थानिक पोलीस प्रशासन व नगरपंचायत यांनी काही तरी ठाम भूमिका घ्यावी व वाहनधारकांना रोजच्या या अडचणीतून सुटका करावी. बघ्याची भूमिका घेऊन मूग गिळून गप्प बसू नये अशी चर्चा सध्या होत आहे.